हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे 26 तारीख, 26 नोव्हेंबर आणि आज आहे वीचा बर्थडे. तर सकाळी उठून मस्त आंघोळ केली. आज मी साडी वगैरे घातली आहे, कारण वीचा बर्थडे तो माझा बर्थडे, कारण आईचा पण बर्थडे असतो. आणि आज मी मस्त सकाळी उठून रांगोळी काढली, देवपूजा वगैरे केली, छान साडी वगैरे घातली आणि वीरची छान मस्त आंघोळ झालेली आहे. आता त्याचं औक्षण करणार आहे मी. त्याने पण ड्रेस घातलाय मस्त नवीन. आता संध्याकाळी आम्ही बर्थडे करतोय. आज होती माझ्या सासूंची म्हणजे मावस सासूंची हळद, पण आम्ही आज तिकडे नाही जाणार आहोत. आज आहे वीचा बर्थडे. वीचा बर्थडे करायचा आहे, त्यासाठी माझे सासू सासरे, मम्मी पप्पा ते येत आहेत बर्थडेसाठी. आणि आता मी वीसाठी बनवते पराठे. तर म्हटलं आज त्याला पराठे द्यावा टिफिनला. आज तो लवकर येणार आहे 2:30 वाजता स्कूलवरून. तर मग तिकडनं आल्यानंतर त्याला येण्याच्या आधी मी तयारी करणार आहे बर्थडेची, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल. आणि संध्याकाळी बर्थडे होणार आहे, तर ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि आता थोड्या वेळातच मी वीचं औक्षण करते, त्याचं टिफिन वगैरे भरते आणि मग तुमच्याशी बोलते.
कोण बोलतोय? समूह आहे का?
हो.
काय करताय तुम्ही? मला थोडं मोबाईल असं फिरवून मला दिसत नाही.
एक मिनिट.
गंध छोटा लावते, लय मोठा नको लावू.
गंध लावून पण झालं. मला वाटतंय आई मला
वरती बघ, वरती बघ.
इडा पिडा जाऊ दे बळीच राज्य येऊ दे, माझे दादा मोठा होऊ दे.
दे मोठा बाबा बघ तुला online wish करताय, बघ बघ. इडा पिडा जाऊ दे बळीच्या, राज्य येऊ दे, माझ्या बाळाला मोठा करू दे, चांगला मोठा हो, छान मस्त जॉबला लाग.
येडा इडा असत.
हा.
मी जॉब नाही करणार, मी टीचर बनणार आहे सर, डान्स सर.
हो का? हो का?
इडा पिडा जाऊ दे बळीच राज्य येऊ दे, माझी परी मोठी होऊ दे, लवकर शहाणी होऊ दे, तोंडात अंगठा घालायची बंद होऊ दे, बाबांवर प्यार करू दे, बाबांना पप्पी देऊ दे.
एलीच्या बर्थडे, एलीच्या बर्थडे.
काय म्हणताय का बाबा? बाबांना दाखव ना. नको दाखव, नको दाखव, नको दाखव. बाबांनी कपडेच नाही घातले. इडा पिडा जाऊ दे बळीच्या, राजे दे, माझे सोना अजून शान हो दे, गडगड राहू दे, मोठ हो दे, है ना बाळा?
कपडे नाही घातले, नको लावू.
थोडी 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 थोडी.
लय गोड आहे का?
बाबू, खा ना साखर. परीने ओवाळलं नाही. इथे बस, चल. इथे बस बाळा. वा, आणि हे फुल टाक बाबूच्या डोक्यावर.
मी स्वतः टाकून घेऊ का?
नको. आता याने ओवाळ.
स्वतः.
नको बाळा, नको ना. हा. हा, ठेव. बाबू, ओवाळायचे ताटाने.
थोडा घालून राहिली.
सोड, ताटाने ओवाळ.
दिदी बिदी बिदी.
हा मामा, आता उभा कॅमेरा.
पिढा पिढा जाऊ दे बरचे राजे होते माझे बाबा घरी येऊ दे.
आई बाबा, आई, बाबाचा बाबाचा बर्थडे आज.
असे ओवाळ. असंच बाळा. नाही, ओवाळ.
I love you Pari, I love you Sona.
I love you Babu.
Babu.
मामाला.
इकडे छान मस्त आता आमची डेकोरेशनची तयारी चाललेली आहे आणि साचीने मस्त असे इथे फुलं टाकलेले आहेत तसे. आमच्या फशीला इग्नोर करा, खूप विचित्र आहे ती, पण डेकोरेशन आमचं छान चाललं आहे. आणि इकडे साची दिदी मला हेल्प करते. आणि आमचं काही असं फुल म्हणजे असं खूपच छान डेकोरेशन वगैरे असं काही नाही, सिम्पल करणार आहोत, बलून्स वगैरे काही लावणार नाही आहे. तुम्ही पुढे बघा आणि व्हिडिओ कसा होतो, काहीतरी तुम्हाला इंटरेस्टिंग बघायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. केक एवढेच आहे. तर ना आम्ही छोटासा केक घेऊन जातोय आता बर्थडेला. तर हा घेतलेला हा वीर. तर हा केक आता आम्ही फायनल केला, आता नाव वगैरे टाकून घेऊन जातो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आम्ही आलेलो आहोत कपड्यांच्या शॉपमध्ये.
26 लुकडा 24 दिले तर कमरेत बरोबर होते, 26 दिले तर मोठा होतोय.
वीरच्या आत्याचा कॉल आलेला की उद्या वीरचा बड्डे आहे, तर त्याच्यासाठी एक छान मस्त ड्रेस घे.
26चे पॅटर्न मागतो हाईटला, मग त्यात
आणि त्यासाठीच आता आम्ही ड्रेस घ्यायला आलो. माझं जेवण वगैरे बनवून झालं आणि आता वाजलेले, किती वाजले सर?
हेवी पॅटर्नची स्ट्रेट फिट आली त्याच्यात ती पार काढायला लागली. तो नाही आता एक 24.
आता वाजले 7:30 आणि 7:30 वाजता आम्ही कपडे घ्यायला आलेलो आहोत.
हे दोन्ही ना 24 26.
बाकीच्या थोड्याशा वस्तू घ्यायच्या होत्या, त्या पण घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आता मस्त ड्रेस घेते आणि ड्रेस कोणता घेते हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. कोणता हा आवडला? ब्लॅक. ब्लॅकमध्ये प्लेन आहे का काका? असा कपडा सॉफ्टमध्ये मला हा आवडला. हा प्लेनवाला. मला फक्त हा एकदा ओपन करून दाखवा ना.
हा छान होता. वीर, हा कसा वाटतोय? नको?
प्रिंटेड मध्ये मस्त कॉटन फॅब्रिक आणि स्टँड कॉलर आहे.
छान आहे हा. बरं दाखवा, ब्लॅक मध्ये दाखवा.
यातला कोणता ठेवू?
हा ठेवा. फायनली वीरने हा ड्रेस सिलेक्ट केलेला आहे, त्याला हा आवडलाय. बघ इकडे. छान आहे. इकडे सर्व वीचे फ्रेंड्स आले. ते दीदी आतमध्ये या, बसा इथेच, इथे बसा.
आलो ना, आलो ना, बसा बसा.
वा.
बसा इथे, बसा इथे, या या इथे.
माझी बर्थडे.
आणि इकडे छान मस्त असा केक आणलेला आहे आणि इकडे वीरची सायकल आहे.
तिकडे गेलं बाळा. बाबूचा बर्थडे, माझ्या बाबूचा बर्थडे.
तर आता बघू त्याची रिॲक्शन.
बसा या पोरं, या बाळा ना या.
ए काय इथे बसा दीदी, इथे बसा. काही काय नाही नाही, थांब.
थांब बाळा, बसा तिकडे जा.
हा खोल खोल.
1 2 3.
हा, ये पाहिजे.
ये.
याच्या खाली काय?
ओपन कर, ओपन कर.
आनंद.
ओपन केल्यावर टाळ्या वाजवा. ये. कसे?
लक्षा.
तू खुश नाही झाला?
ती पाय ना.
आ?
चला घ्या आता ते करून.
खुश नाही झाला तू?
वीरू रिॲक्शन.
काय म्हणायचं? असं काय करते?
आवडलं का नाही मग?
असं असं कर ना, असं काय बोट बिट, असं असं काय बोट बिट.
काय म्हणते रे त्याला?
सरप्राईज.
ए ए.
घ्या बाबा.
फोटो पण काढ. मध्येच क्लिक करायचं. इकडे असेल ना फोटो ऑप्शन.
Bye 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 bye. मला नको घेऊ रे.
आल्या तुम्ही.
दादी कुठे गेले आपल्या दादी?
कटकर, मला घेऊ.
नाही.
इकडे बघ मम्मी.
आपल्या दादी कुठे गेले?
खाली गेल्या असं
वीरू पारी इकडे बघा, इकडे इकडे. मम्मी इकडे बघ ना.
पाय ढमीला काम तर गेलं भारी आपलं.
श्रेयू श्रेयू इकडे बघ. अगं नीट बघ ना.
तिला असं झालं आजी का बघू का तुझ्याकडे बघू.
येत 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 येले.
पण पैसे पाहिजे.
हा मग आम्ही पण बसणार आहे.
बसा लगेच बसा, चला.
चला साची.
तो काय विख्याच्या साईडनी नाही जाऊ व्हिडिओ घेतोय ना.
काढ रे फोटो, आता फोटो काढ.
आहे मग आता व्हिडिओ.
त्याच्या बापाला पाठवायचं.
फोटो सकाळपासून तशीच.
काय काय नाही.
तुम्हाला माहिती.
पोरांना आमच्या हा मग चॉकलेट द्यायचे, केक बी वाटायचा.
श्रेय इकडे बघ. हो, शान हो.
अभ्यास जास्त करू.
हॅलो.
अभ्यास जास्त हा ना, मेन माणूस गाळला त्यांनी तर.
काम काय करायचं?
ते माणूस गेला का?
जर कामाला मेन करू लागत ती.
इडा बिडा जाऊ बळीच राजीव, माझे दोन्ही लेकर मोठे हो, यशस्वी हो.
फोटो पण काढ.
सरांना शिकवलं, सर असेच म्हणतात हळदीला जायचं.
ए, माझे फोटो नाही काढले ना ग?
काढले ना वाटतं. ये इकडून.
हाय.
नाही दिसत आहे तुम्ही.
एवढे पोरं दाखवा.
आणि एक जण इथं बसा. दादा, तू इकडे सर.
सगळे दाखवा.
दिसले का तेव्हा?
हे? हा, ह्यांना ओळख.
चॉकलेट देते आधी हातात.
व्हिडिओ काढी
हा.
काढित.
इकडून घे. मग तू कधी व्हिडिओ काढला होता?
नाही, व्हिडिओ निघला.
शोभाताई, तू येतोय परत फोन कट करू का?
बरं आहे आम्हाला हे.
तिला म्हणा काकांचा फोन.
म्हणजे त्यांना दे, त्यांना दे, पोरांना दे पहिलं, पोरांना दे बाबा पहिलं.
कट केला मी फोन केला.
आम्ही काय, आम्ही रोजचे.
हम्म.
पोरांना दे.
यांना ओळखता का? ते किती जण राहिले?
हे तुमची सासूबाई, सासूबाई तुमची.
त्यांना ओळखतात.
एक एक दोघांना कमी आले एक एक.
काका सायकल बघा.
आनंद झाला.
चालवायला दिली लगेच वाव करताय तिकडून.
ते राहू दे, राहू दे ना. आता कसं होतं बाबा काय विचारताय?
मस्त.
मस्त.
अगं लय हसत आहे तिकडे पाहून.
आता सांग पहिलं मॅडम चालवणार आहे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
चला द्या एवढ्याला वाटून. चला, ते पहिले खाते, ते पहिले खाते तिकडे बाहेर.
डमे.